जाफराबाद.
जाफराबाद. रेट काय याचा?
एक लाख तीस हजार.
आणि दूध किती देते म्हणजे?
सात लिटर.
एक गावरान म्हैस चार चार लिटर देते. एक लाख सांगा. हे मुर्रामध्ये आहे, तिचा पंच्याहत्तर रेट.
हे एक दिवस रात्री विलेली आहे.
रात्री.
हां.
आणि रेट काय याचा?
पासष्ट हजार.
पाचशे हजार.
हां.
हे गुजर आहे.
गुजर.
ते बहात्तरला इकली.
अंदाजे किती वर्षापासून भरते हे बाजार?
हे बघा, कमीत कमी समजा शंभर वर्षापासून.
शंभर वर्ष. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका व्लॉगमध्ये. आज आपण आलेले आहोत नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुका यातील जे म्हशीचा बाजार आहे, जे साप्ताहिक म्हशीचा बाजार जे दर गुरुवारी भरते त्या म्हशीच्या बाजारमध्ये. आणि ह्या म्हशीच्या बाजारमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या म्हशी म्हणजे त्याच्या प्रजाती कोणत्या कोणत्या भेटतात, त्याचे रेट काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेव्हा बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग. Let's go. तर मित्रांनो नायगावच्या म्हशीच्या बाजारमध्ये सध्या आता आपण उभे आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही गावरान म्हैस आहे. अ, नमस्कार काका, कोण्या गावून आल्या?
खरं फंडगाव.
खरं.
हो.
आपली आहे का म्हशी?
हो, आपली.
किती वेळ नाही?
हे दुसऱ्यानं.
काय रेट काय याचा?
पंच्याहत्तर.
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 किती देते दूध?
दूध चार.
चार लिटर.
चार.
म्हणजे दोन टाइम का?
एक टाइमला चार.
म्हणजे एका टाइमला चार, म्हणजे एका दिवसाचं आठ लिटर दूध.
चार. आठ लिटर दोन टाइम.
काय रेट काय म्हणजे?
पंच्याहत्तर.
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 आणि काही कमी जास्त वगैरे होते का?
होते काय मागल्या कमी होते की थोडी थोडी कमी होत्या.
आता ह्या नायगावच्याच बाजारमध्ये येतात का दुसरीकडे पण जातात?
जात्या, दुसरीकडे जात्या, जाम जात्या.
कोणत्या कोणत्या बाजारात?
जाम, मुखेड, नांदेड.
नांदेडला.
हो हो, व्यापार करतात.
आणि समजा या बाजारमधून बाजारशिवाय पण जर विक्री विक्री खरेदी करायची असेल तर?
आता गावढाली, गावढाली.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का काही?
हो आहे ना.
मोबाईल नंबर एकदा सांगू नका.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बावीस सत्तर त्र्याण्णव.
राम राम दादा.
राम राम.
कोण्या गावचे आपण?
बरबडा.
बरोबर बरोबर येऊन आले का?
हो.
हे जे नायगावचा बाजार आहे अ, याची टायमिंग काय?
सकाळी सहा ते संध्याकाळी सहा.
आणि तुम्ही ह्याच बाजारात येता का दुसऱ्या पण बाजारात?
नांदेडला जाता, ह्या येता.
ही आपली आहे का म्हैस?
हो.
कोणती जात कोणती आहे?
जाफराबाद.
जाफराबाद. आणि किती वेळ आहे?
तिसऱ्यानं.
दुसऱ्या. आणि दूध किती देते?
सात लिटर.
सात लिटर. रेट काय याचा?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस.
फिक्स रेट असते का कमी जास्त पण होते?
कमी जास्त होते. कमी जास्त होते, सांगणे घेण्यावर आहे. आता कोणी कमी मागतात असं तसं सौदा होते.
आणि दूध किती देते म्हणजे?
सात लिटर.
सात लिटर. म्हणजे सकाळी सात, संध्याकाळी सात.
हो, चौदा लिटर.
चौदा लिटर दूध.
हम्म.
कॉन्टॅक्ट नंबर नव्वद शहाण्णव सत्तावीस बावीस एकोणचाळीस.
मोबाईल नंबर. मित्रांनो, नायगावच्या या म्हशीच्या बाजारामध्ये सर्व जातीचे जे म्हशी आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. जसं की इथं पाठीमागं तुम्ही पाहू शकता. अं, नमस्कार दादा, काय कोणती म्हैस आहे ही?
नमस्कार. हे गावरान म्हैस आहे.
गावरान म्हैस. अं, किती वेळ आहे?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. आणि दूध किती देते?
दूध हे चार चार लिटर देते.
चार चार लिटर सकाळी चार आणि संध्याकाळी चार.
आठ लिटर आठ लिटर देते दिवसात.
आणि काय रेट काय हिचा?
हिचा रेट एक लाख सांगा.
एक लाख समजा, कमी जास्त होते समजा.
हा, कमी जास्त होते.
अजून कोणत्या कोणत्या म्हशी आहेत आपल्याकडे?
अजून हे एक आहे गावरानमध्ये.
आपलीच आहे का?
हा, ही पण आपली.
ही कोणती आहे?
ही गावरानच आहे.
गावरान. आणि किती वेळा आहे अलीकडे?
हे पहिल्या नाही.
पहिल्या नाही का?
हम्म.
आणि हिचा काय रेट काय हिचा?
हिचा पासष्ट.
पासष्ट. आणि दूध किती देते ही?
दूध हे दोन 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 लिटर देते. चार लिटर.
म्हणजे चार दिवसाचे चार लिटर.
चार.
आणि ही पण आपलीच आहे का?
हा, ही पण.
ही कोणती आहे?
ही मुर्रामध्ये आहे, थोडं गावरान येते.
म्हणजे गावरान मुर्रा आहे समजा.
हा, गावरान मुर्रा.
काय ही किती वेळा नाही?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्यांच आहे.
हम्म.
आणि दूध काय देते?
दूध चार चार लिटर देते.
चार चार म्हणजे आठ लिटर.
हां.
हां. आणि हिचा हिचा काय रेट आहे?
हिचा पंच्याहत्तर रेट.
पंच्याहत्तर. काय नाव काय आपलं म्हणलं?
सय्यद काशिम.
आता हे जे ब- बाजार आहे, बाजारामध्ये विकता का कॉन्टॅक्ट वगैरे मध्ये पण तुम्ही देणं विकणं?
नाही, बाजारामध्ये बाजारामध्ये विकते.
बाजार.
हा.
आणि कोणत्या कोणत्या बाजारात जाता?
अं, देगलूर, मुदखेड, उमरी, दोन तीन बाजार करते.
बरं. म्हणजे अशी विक्री क- वगैरे करा, कोणाला घ्यायची असेल तुमच्याकडून तर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकते का?
हां, घेऊ शकते की.
बरं, आपला एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Eight seven nine three one six three four two four.
आणि हे जे नायगावचा बाजार आहे, या बाजाराची टायमिंग काय?
सकाळी सात वाजतापासून तीन वाजेपर्यंत.
तीन वाजेपर्यंत. आणि याचा वार म्हणजे हप्त्यातून कोणत्या वारी भरते?
गुरुवारी भरती.
दर गुरुवारी भरते.
दर गुरुवारी.
म्हणजे हप्ता दर हप्त्याचा वा- बाजार आहे समजा.
दर हप्त्याच.
आणि हे तरी अंदाजे किती वर्षापासून भरते बाजार?
हे पन्नास वर्षापासून बसते बा.
पन्नास वर्ष
पन्नास वर्ष झाली. आम्ही पैदा म्हणजे पहिल्यापासून.
पहिले. नमस्कार दादा, काय नाव काय आपलं
नमस्कार नमस्कार. माझं नाव श्रीकांत आहे, श्रीकांत बेपारी.
आणि कोण्या गावून आल्या?
आम्ही काळेहून आले.
आणि हे जे नायगावचा बाजार आहे, अं, दर हप्त्याला इथं येतं का?
हो, बराबर.
आणि कोण्या कोण्या बाजारात जाता?
आम्ही अर्धापूर, मुदखेड, लोहा, नायगाव, रेग्युलर बाजार नायगाव.
म्हणजे खरेदी विक्री व्यापारी म्हणजे हेच आहे तुमचा व्यवसाय.
हा हो हो.
इथं आज या बाजारात कोणती म्हैस आणली आहे विकण्यासाठी?
हे बघा, हे आहे.
कोणती म्हैस आहे ही?
हे गावरान गावरान.
गावरान. आणि हे बछडं तिचंच आहे का?
हा, तिथंच आहे.
किती दिवसाचं आहे?
हे एक दिवस रात्री विलेली आहे.
रात्री.
हां.
आणि रेट काय याचा?
पासष्ट हजार.
पाचशे सर.
हां.
आणि दूध रेग्युलरमध्ये किती देते?
तीन तीन देते, सकाळी तीन, संध्याकाळी तीन.
सकाळ तीन संध्याकाळी.
आणि समजा आता ही कॉन्टॅक्ट करून जर घ्यायचं असेल तुमच्याशी तर कॉन्टॅक्ट
हो, कमी जास्त होईल की, पंचावन्न द्यायची.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बासष्ट त्रेपन्न सत्त्याण्णव.
आणि हे जे नायगावचं बाजार आहे अं, किती वर्षापासून भरते?
हां, हे आमच्या बापदादापासून पडते.
तरी अंदाजे वर्ष?
तर ते आम्ही जन्माच्या आधीपासून जाते, केव्हापासून म्हणजे शंभर वर्षाखालचं आहे समजा हे.
म्हणजे बरंच जुनं आहे.
हा.
मित्रांनो, या नायगावच्या बाजारामध्ये अ, सर्व प्रकारच्या म्हशी बघत बघत आता समोर आल्या आणि इथं पण पाठीमागं बघू शकता की हां काका, ही कोणती आहे म्हैस?
हे गुजर आहे.
गुजर. हां, आणि किती वेळा नाही?
हे तिसरे नाही.
तिसऱ्या नाही. आणि ही इकायचा रेट याचा?
हिचा बहात्तरला इकली.
इकली का?
हो.
बरोबर. आणि दूध किती देते?
हिनं पाच पाच लिटर दूध देते.
म्हणजे सकाळी पाच, संध्याकाळी पाच.
संध्याकाळी.
बरोबर. कोण्या गावचे आपण?
आपण खैरगाव.
खैरगाव हे बाजूचं.
हां हां, बाजूचं.
आणि हे जे नायगावचा बाजार आहे ते अ, त्याची टायमिंग काय?
टायमिंग सकाळी सातपासून सं दुपारी दोन तीन वाजेपर्यंत.
हं. तीन वाजेपर्यंत. आणि हे हप्त्यातून कोण्या दिवशी भरते?
गुरुवारी भरते.
फक्त गुरुवारी भरते.
गुरुवारी.
अंदाजे किती वर्षापासून भरते हे बाजार?
हे बघा, कमीत कमी समजा शंभर वर्षापासून.
शंभर वर्ष. म्हणजे तुम्ही जसं बघता तसं बाजार.
हो, हे त्याच्या अगोदरपासूनच आहे.
आणि तुम्ही व्यापारीच आहे का? म्हणजे म्हशी खरेदी विक्री करता?
नाही नाही नाही, आपण आपण गावडा कुणबी आहे.
हं. म्हणजे घेतली फक्त विकत घेणं?
नाही नाही, आपले घरचे आहे, इकायला इकायला.
हां, बरं, चालतंय. आणि दुसऱ्या बाजारात जाता का तुम्ही नांदेडमधल्या किंवा या फक्त इथल्या झाल्या?
नाही नाही नाही, जात नाही. हे इथलेच.
हे, अं, काका, हे जर समजा तुम्हाला खरेदी विक्री समजा मोबाईलवर कॉन्टॅक्ट केलं तर करू शकता का?
करू शकता.
हा, मोबाईल नंबर आहे तर सांगून टाका एकदा.
हो, शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठावन्न चोपन्न बारा.
हं. चल, धन्यवाद. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये इतकं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.